नमस्कार, मी किरण वाबळे. आपण आहोत राहाता तालुक्यातील साकोरी या गावामध्ये. या साकोरीमध्ये आपण MH17 क्लबला भेट देतोय. खरं तर उन्हाळ्याची सुट्टी सुरू झाली आणि मुलांना सुट्टी लागलं तर प्रत्येक पालकाच्या मनात असतं आपल्या मुलानं काहीतरी ॲक्टिव्हिटीज करावी, क्लासेस करावी, MSIT करावी, स्विमिंग करावी, जिम लावावी. मात्र आता आपल्यासाठी या साकोरीत सुरू झालंय MH17 club. हे जे दालन आहे या ठिकाणी स्विमिंग पूल असेल, क्रिकेटचं टर्फ असेल, जिम असेल, डान्स क्लास असतील, अशा विविध ॲक्टिव्हिटीज या ठिकाणी उपलब्ध आहेत. आपण आपल्या मुलाची जर या उन्हाळ्याची सुट्टी जर स्विमिंगसाठी जर बुक करत असाल तर आजच MH17 क्लबला भेट द्या. धन्यवाद.
राहाता तालुक्यातील साकुरी इथं असलेले ClubMH17 fitness and sports club गेल्या 6 वर्षापासून राहतेकरांना सेवा देत आहे. राहाता तालुक्यात नंबर 1ची प्रशस्त जिम, क्रिकेट टर्फ तसेच डान्स क्लास यासह सर्वांना परवडणारे आपल्या मुलांसाठी MH17 club घेऊन आलाय 1500 रुपयात कुशल ट्रेनरसह महिनाभर स्विमिंग करण्याचा आनंद. उन्हाळा सुरू झाला की आपल्या मुलांना कुठल्या ना कुठल्या कोर्ससाठी पालक घालत असतात. ज्या मुलांना स्विमिंग शिकण्याची इच्छा असेल त्याने आजच क्लब MH17 इथं स्विमिंग शिकण्यासाठी बुकिंग करा. वय 5 वर्ष ते 14 वर्षपर्यंत मुलांना पॅकेज सिस्टममध्ये स्विमिंग पूल उपलब्ध असून आजच उन्हाळ्याची सुट्टी एन्जॉय करा.
नाव बोराडे चंद्रकांत अण्णासाहेब. मी क्लब MH17 येथे स्विमिंग ट्रेनर आहेत. आपल्याकडे 5 वर्षापासून तर 14 वर्षापर्यंत लहान मुलांकरता स्विमिंग पूल अवेलेबल आहे. आपल्याकडे लहान मुलांकरिता पॅकेज आहेत जे सर्वसामान्यांना परवडणारे आहेत. त्याच्यामध्ये महिन्याचं जर पॅकेज जर केलं तर 1500 रुपये मंथली आहेत. 2 महिन्याचं जर केलं तर 3000 रुपये मंथली आहे. अशा प्रकारे राहत्यामध्ये 6 वर्षापासून क्लब MH17 एक सर्वसामान्य कुटुंबातील मुलाकरता एक स्विमिंग आणि उन्हाळ्याचा एक आनंद हा क्लब MH17मध्ये अवश्य घेण्यासाठी या सर्व पाल्यांना विनंती आहे की आपल्या पाल्याची एकदा क्लब MH17ला व्हिजिट करा आणि आपल्या पाल्याची नोंद करून घ्या. धन्यवाद.